भरले होते आणि TV पुढे बसलेला प्रत्येक माणूस, प्रत्येक माझी माता माऊली, अरे चुलीवर स्वयंपाक करत होती, भाकरी भाजत होती आणि तिच्या कानावर त्या ठिकाणी टीव्हीचा आवाज आला. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानामध्ये विमान प्रवासादरम्यान अपघात झाला. ती माता माऊली क्षणभर त्या ठिकाणी शांत होत होती आणि खांद्यावरचा पदर तिच्या डोळ्याला गेला होता. आज माझा दादा गेला, पण दादा नुसता पवार घराण्यापुरता त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी त्यांची मुलं पोरकी करून गेला नाही, तर दादा सबंध महाराष्ट्राला पोरका करून गेला. ही भावना मनात होती. मरावे परी कीर्ती रूपे उरावे. आणि म्हणून माळ रानावर विखुरलेली कागद सुद्धा सांगत होती, माणूस शेवटपर्यंत काम करत होता, माणूस शेवटपर्यंत समाजासाठी झगडत होता, माणूस शेवटपर्यंत इतरांची स्वप्न पूर्ण करण्याकरता झगडत होता. म्हणून मला या ठिकाणी आज एकादशीच्या पर्वकाळी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करूया आणि या पांडुरंगाला प्रार्थना करूया, आमच्या लाडक्या दादाला तुझ्या चरणी सद्गतीत करून घे. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, काळ काय सांगून येणार नाही. जन्माचा मित्र, खरा मित्र जर कोण असेल तर तो मृत्यू आहे. म्हणून आयुष्यामध्ये चांगलं जगा, घरातून बाहेर पडताना आनंदाने निरोप घ्या, वाद घालून घराच्या बाहेर पडू नका. बऱ्याच जणांना वाद.